नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनल चॅनलवरती. मित्रांनो, आत्तापर्यंत प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह परीक्षांमध्ये पडणाऱ्या जनरल नॉलेज प्रश्नाशी निगडीत प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून सर्वच येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला या प्रश्नांचा नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला, कोणत्या शहराला दूध पंढरी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन एक आहे उस्मानाबाद, ऑप्शन दोन कोल्हापूर, ऑप्शन तीन जळगाव आणि ऑप्शन चार सोलापूर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन दोन कोल्हापूर. प्रश्न दुसरा, संत निवृत्ती महाराज यांची समाधी कोठे आहे? तर ऑप्शन एक आहे त्र्यंबकेश्वर, ऑप्शन दोन पैठण, ऑप्शन तीन आळंदी आणि ऑप्शन चार देहू. आणि बरोबर उत्तर ऑप्शन एक त्र्यंबकेश्वर. प्रश्न तिसरा, भिल्ल व पावरा या आदिवासी जमाती कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर ऑप्शन एक आहे नाशिक, ऑप्शन दोन नांदेड, ऑप्शन तीन औरंगाबाद आणि ऑप्शन चार नंदुरबार. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन चार नंदुरबार. ऑप्शन चार, नवी मुंबई या सुनियोजित शहराची निर्मिती कोणत्या साली करण्यात आली? तर ऑप्शन एक आहे एकोणीसशे पंचावन्न एकोणीसशे छप्पन, ऑप्शन दोन एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे बासष्ट, ऑप्शन तीन एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणीसशे एकोणसाठ आणि ऑप्शन चार एकोणीसशे एकोणसत्तर एकोणीसशे सत्तर. आणि बरोबर उत्तर ऑप्शन चार एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर. प्रश्न पाचवा, हिंदू युवा वाहिनी ही संघटना कोणाशी संबंधित आहे? तर ऑप्शन एक आहे योगीना योगी आदित्यनाथ, ऑप्शन दोन योगगुरू रामदेव बाबा, ऑप्शन तीन यापैकी नाही आणि ऑप्शन चार आदित्य ठाकरे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन एक योगी आदित्यनाथ. प्रश्न सहावा, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म कोठे झाला? तर ऑप्शन एक आहे दिल्ली, ऑप्शन दोन मुंबई, ऑप्शन तीन लखनौ आणि ऑप्शन चार अलाहाबाद. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन चार अलाहाबाद. प्रश्न सातवा, लोकसभा सचिवाची नियुक्ती कोण करतात? तर ऑप्शन एक आहे पंतप्रधान, ऑप्शन दोन लोकसभा अध्यक्ष, ऑप्शन तीन राष्ट्रपती आणि ऑप्शन चार उपराष्ट्रपती. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन दोन लोकसभा अध्यक्ष. प्रश्न आठवा, डॉक्टर झाकीर हुसेन कोण होते? तर ऑप्शन एक आहे दुसरे उपराष्ट्रपती, ऑप्शन दोन चौथे राष्ट्रपती, ऑप्शन तीन तिसरे राष्ट्रपती आणि ऑप्शन चार यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन एक दुसरे उपराष्ट्रपती.
प्रश्न नववा, भारतातील सर्वात कमी जंगलाचे प्रमाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन एक आहे बिहार, ऑप्शन दोन मध्य प्रदेश, ऑप्शन तीन हरियाणा आणि ऑप्शन चार मिझोराम. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन तीन हरियाणा. प्रश्न दहावा, आंतरराष्ट्रीय बालिका दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? तर ऑप्शन एक आहे एकतीस ऑक्टोबर, ऑप्शन दोन सोळा ऑक्टोबर, ऑप्शन तीन वीस ऑक्टोबर आणि ऑप्शन चार अकरा ऑक्टोबर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन चार अकरा ऑक्टोबर. प्रश्न अकरावा, भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? तर ऑप्शन एक आहे कोलकाता, ऑप्शन दोन दिल्ली, ऑप्शन तीन मुंबई आणि ऑप्शन चार चेन्नई. आणि बरोबर उत्तर आहे कोलकाता. प्रश्न बारावा, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? तर ऑप्शन एक आहे अशोक, ऑप्शन दोन चंद्रगुप्त, ऑप्शन तीन बिंदुसागर आणि ऑप्शन चार यापैकी कोणीही नाही. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन दोन चंद्रगुप्त. प्रश्न तेरावा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर ऑप्शन एक आहे मुंबई, ऑप्शन दोन वर्धा, ऑप्शन तीन नाशिक आणि ऑप्शन चार नागपूर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन दोन वर्धा. प्रश्न चौदावा, सुवर्णदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन एक आहे सातारा, ऑप्शन दोन रत्नागिरी, ऑप्शन तीन नाशिक आणि ऑप्शन चार ठाणे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन दोन रत्नागिरी. प्रश्न पंधरावा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना डॅश डॅश रोजी सुरू करण्यात आली. तर ऑप्शन एक आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, ऑप्शन दोन एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, ऑप्शन तीन तेवीस मार्च दोन हजार एकोणीस आणि ऑप्शन चार एक मार्च दोन हजार एकोणीस. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन एक चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.